घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
जागतिक पर्यटन दिनाचे औचित्य साधत 27 सप्टेंबर रोजी ग्रुप ग्रामपंचायत सडुरे शिराळेच्या वेबसाईटचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते ऑनलाईन अनावरण करण्यात आले. पालकमंत्री नितेश राणे यांच्या पर्यटनातून रोजगार निर्मिती या संकल्पनेतून ग्रामपंचायत सडुरे शिराळे यांनी सदर वेबसाईटची निर्मिती केली असून त्याचा फायदा गावात पर्यटनाच्या माध्यमातून रोजगार निर्मिती होण्यामध्ये होणार आहे. या प्रसंगी नितेश राणे यांनी ग्रामपंचायतीचे कौतुक करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
आज पर्यटन दिनाच्या निमित्ताने शिराळे ग्रामपंचायत स्वतःची पर्यटनाच्या दृष्टिकोनातून एक वेबसाईटचं उद्घाटन किंवा सुरुवात करतायत. हे अतिशय कौतुकस्पद असं पाऊल आहे आणि पर्यटनाच्या माध्यमातून रोजगार आणि पर्यटनाच्या माध्यमातून आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास याची मूळ संकल्पना सन्मान्य राणे साहेबांनी या जिल्ह्याला पर्यटन जिल्हा म्हणून जाहीर करून ती सुरुवात तिथून केलेली आहे आणि त्याच मार्गावर चालण्याचं काम शिराळे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून होत आहे. या बाबतीमध्ये मी त्यांचं मनापासून कौतुक करतो आणि ही सुरुवात करत असताना आपल्या सगळ्यांना माझ्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो.
या प्रसंगी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सुप्रसिद्ध यूट्यूबर रानमाणूस म्हणजेच प्रसाद गावडे यांनीही ऑनलाईन उपस्थित राहत गावातील साधन संपत्ती जपून पर्यटनाच्या माध्यमातून रोजगार निर्मिती करण्याचा ग्रामपंचायतच्या उद्देशाचे कौतुक केले. तसेच प्रत्यक्षदर्शी गावात येऊन या उपक्रमाला प्रमोट करू असे आश्वासनही दिले.
तर पर्यटनाच्या दृष्टीन तुमचो जो आत्ता उपक्रम आसा तो खूप वाखणण्याजोगो आणि अशा पद्धतीची वेबसाईट लॉन्च करणं आणि जगापर्यंत आपलं गाव घेऊन जाणं हे हा एक मोठं पाऊल आहे. ज्या आता जे उपसरपंच त्यांच्यावर माझं बोलणं झालं कालपासून, ते धडपडतात की गावासाठी काहीतरी करूचा आणि त्याच्यातनं आपल्या गावचा आर्थिक विकास किंवा गावातल्या लोकांच्या शेती असतात, त्यांची जमिनी असतात, त्यांची जंगलं असतात, ती राखली जातील अशा पद्धतीचे त्यांचे प्रयत्न.
तर माझी इच्छा आहे की मी पुन्हा एकदा तुमच्या गावात एखाद्या वेळेस येईन आणि या सगळ्या गोष्टी माझ्या माध्यमातून मी घेऊन जाईल. आज आपल्याकडे सोशल मीडियाची जी माध्यमं असत, ज्या माध्यमातून आपण जगापर्यंत पोहोचण्याची, आपल्याकडे आता तुम्ही बघतातच की सोशल मीडियावर आज कोकण जगापर्यंत पोहोचला. आत्ताच आपल्या कोकणाच्या संस्कृतीवरती एक दशावतार नावाचा एक सिनेमा पण इलो आणि त्याच्यामध्ये खूप छान पद्धतीने आपल्या कोकणातली संस्कृती, देवराई, राखणदार हे सगळ्या गोष्टी दाखवल्या. तर माका असं वाटतं की आता आपल्यापासून आता जग लांब नाही, पण आपण काहीतरी मागे पडतो, कुठेतरी आपल्या गोष्टींची आपल्या काहीतरी जाणीव नाही आणि त्याचं प्रेझेंटेशन जे असा ता चांगल्या पद्धतीने होत नाही. तर ज्या पद्धतीने आता वेबसाईट लॉन्च होता, तर या माध्यमातून आपण काहीतरी आज जगापर्यंत पोचू आणि आपल्या गावातल्या गोष्टी फक्त पर्यटन स्थळं नव्हे तर गावातली इतरही माहिती, म्हणजे गावातली जुनी घरं असतील, गावातली जंगलं असतील, गावातली नदी असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आणि गावातल्या देवराया किंवा मंदिर असतील किंवा जुन्या ऐतिहासिक गोष्टी असतील, तर त्याला कुठेतरी व्यासपीठ देण्याचा हा मला वाटतं प्रयत्न आहे तुम्ही सगळ्यांचा. तर या उद्देशाने जो काम तुम्ही हाती घेतलंय त्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि मी नक्कीच या महिन्यातच प्लॅन करतोय या गावात येण्याचा, गाव समजून घेण्याचा आणि आमच्या माध्यमात या गावाचं पर्यटन, या गावाचा इतिहास, या गावाची गाव राहाटी, देव राहाटी, तर तो आम्ही नक्कीच प्रयत्न करू आणि यात सगळ्यांचा लोकसहभाग कसा असेल हा आमचा प्रयत्न असेल. हे काम एकट्याने होणारं नाही. तुम्ही या व्यवस्थेला, या आज जे काही लोक धडपडतात आहेत त्यांना साथ द्यायला हवी, तर आपण कुठेतरी पुढे जाऊ शकू एकत्र मिळून. आणि जे काय आपल्याबद्दल, कोकणी माणसाबद्दल जी काय धारणा आहे की आम्ही खेकड्यासारखे असो, तर ती काय खरी नाही, तर ती आपण सिद्ध करू आणि जास्तीत जास्त आपण लोकसहभागातनं अशी मॉडेल उभी करण्याचा प्रयत्न करू. तुम्ही आज माका इकडे इन्व्हाइट केलेलात आणि मी येऊ शकत नाही याच्याबद्दल मनापासून दिलगिरी व्यक्त करताय. पण मी म्हणाले की 5 मिनिटासाठी फक्त घाईघाईत येतलंय आणि जातलंय, त्यापेक्षा एक दिवस काढून त्या ठिकाणी ज्या काय माझ्या माध्यमातून गाव लोकांपर्यंत पोहोचून घेईल तो प्रयत्न मी निश्चितच करेन. खूप खूप धन्यवाद.
या कार्यक्रमाला तहसीलदार सूर्यकांत पाटील, पंचायत समिती गटविकास अधिकारी रामचंद्र जंगले यांनी उपस्थित राहून प्रत्यक्ष अनावरण केले व उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी तहसीलदार सूर्यकांत पाटील यांनी प्रशासनाकडून लागणारे सहकार्य गावाला आम्ही देऊ असे आश्वासन दिले.
सर्व सरपंच, गावातील सदस्य, या आपण आतापर्यंत ऐकत होतो की जो काही गल्ली ते किंवा चांदा ते बांदा असा प्रवास असायचा, गल्ली ते दिल्लीपर्यंतचा असा लोकांचा प्रवास असायचा. परंतु आजच्या कार्यक्रमातून असं जाणवते की आपल्या ग्रामपंचायतीतून डायरेक्ट गावातून जागतिक पटलावरती झेप घेतलेली आहे.
अतिशय सह्याद्रीच्या कड्याकपारीत आणि कुशीत राहणारं आपलं असं एक गाव आणि या गावातून जी जैवविविधता आहे, जी काही नैसर्गिक दृष्टी लाभलेली आहे, या गावावरती जी काही कृपादृष्टी आहे, ही जागतिक पटलापर्यंत पोहोचवण्यासाठीचं एक पाऊल म्हणून आपण ही एक वेबसाईट सुरू केलेली आहे. वेबसाईट अतिशय वाखाणण्याजोगी आहे. वेबसाईटवरतील फोटो पाहिले तर आपल्यालाच कधी कधी आश्चर्य वाटतं की ग्रामस्थ म्हणून कधी कधी आश्चर्य वाटतं, अरे खरंच हे आपल्या गावात आहे का? किंवा आपण एवढं त्याला सरावाचा झालेला असतो की याचं नाविन्य आपल्याला जाणवत नाही. परंतु विकासात्मक काही संधी निर्माण होतात का या दृष्टिकोनातून उचललेलं पाऊल हे अतिशय वाखाणण्याजोगं आहे. मला विश्वास आहे की जे जे लोक ही वेबसाईट पाहतील, कदाचित त्या 2-4 दिवसात जरी पाहिले तरी पुढच्या आठवड्यात नक्की 1-2 प्रवासी का होईना त्याला भेट देईल. भलेही तो आपल्या वैभववाडी तालुक्यातील असेल, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील असेल, आसपासच्या कोल्हापूर, सांगली, सातारा पट्ट्यातील असेल किंवा अजून कोणत्याही राज्यातील असेल, परंतु नक्कीच या वेबसाईटला भेट देणारा व्यक्ती हा या गावाला भेट दिल्याशिवाय राहणार नाही याचा मला विश्वास आहे. पण त्याचबरोबर आपण सर्वांचीही एक
तर गटविकास अधिकारी रामचंद्र जंगले यांनी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत पहिलेच वेबसाईट आपल्या ग्रामपंचायतीने लॉन्च करून तालुक्यासहित जिल्ह्याला आदर्शवत असे काम केल्याबद्दल ग्रामपंचायतीचे कौतुक केले.
नाही, 4000 रूमची भाडी आहेत तरी पण तिथे मिळत नाहीत. हे पूर्वीपासून अर्थात झालेलं आहे, आजच हे पहिल्या एका दिवसात झालेलं नाही. तसं तुमचं आज जरी तुम्ही नावारूपाला येत असाल तरी पुढे पुढे या गावाला विकासाची दिशा निश्चितच मिळेल. पर्यटन आता मुंबई पुणा शहरात सिमेंटची जंगलं म्हणतो आपण, जे बंगल्यात राहतात त्यांना बाहेरचा श्वास घ्यायला वाव नाही, म्हणून ते आता सिंधुदुर्गाकडे किंवा गोव्याकडे केरळकडे जात आहेत, म्हणजे थोडं विरंगुळा म्हणून. तिथे त्यांना सहन होत नाही, पण व्यवसाय रोजगाराच्या दृष्टीने त्यांना राहण्याशिवाय पर्याय नाही म्हणून ते तिथे राहत आहेत. पण विदेशातून जे पर्यटक येतात ते लाखो रुपये या गोवा समृद्ध कसं झालं तर या बाहेरच्या पर्यटकांच्या माध्यमातून त्याची श्रीमंती वाढली. तसंच आपल्या सिंधुदुर्गातले किनारपट्टीची गावं आता समृद्ध होत आहेत. आता सह्याद्रीच्या पट्ट्यातील जी गावं आहेत ती यापुढे विविधतेने नटलेली गावं आहेत आणि ती समृद्ध होणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण जे उचललेलं पाऊल निश्चितच.
यावेळी संपूर्ण वेबसाईटची माहिती वेबसाईट क्रिएटर्स श्री काझी यांनी उपस्थितांना दिली.
आज प्रथमतः मी आपल्या सडुरे शिराळे या ग्रामपंचायतीचा मी आभार व्यक्त करतो की त्यांनी मला एक संधी दिली या वेबसाईटच्या निर्मितीची. आणि मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की मला वाटतं वैभववाडी तालुक्यातल्या एकंदरीत ग्रामपंचायतीपैकी तुमचं सडुरे शिराळे हे गाव हे असं पहिलं गाव आहे की ज्यांची पहिली वेबसाईट ही आज लॉन्च झालेली आहे. खरं तर जेव्हा मला सरांनी फोन केला, जाधव सरांनी, तेव्हा असं खूप वेळ कमी होता की या वेबसाईटला बनवायला, कारण विषय मोठा होता आणि या सर्व विषयाला एकंदरीतपणे या वेबसाईटवर मांडणं हे तेवढंच कठीण आणि जिकरीचं काम होतं. परंतु त्या पद्धतीने आम्ही ते शिवधनुष्य पेलण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून काही गोष्टी यामध्ये आपल्याला ॲड करायच्या आहेत. जसं सरांनी सांगितलं तसं आम्ही प्रत्यक्ष या गावामध्ये येऊन शूटिंग करून काही फुटेज घेऊन नंतर आपण त्याचे फुटेज या वेबसाईटला आपण ॲड करणार आहोत. तर ही वेबसाईट काय आहे, तर या वेबसाईटचं महत्त्व तुम्हाला सांगण्याचा एवढा उद्देश आहे की या वेबसाईटच्या माध्यमातून तुमची ग्रामपंचायत आणि तुमची गाव, या तुमच्या गावाची ओळख आज जगापर्यंत पोचणार आहे. कारण या वेबसाईटच्या माध्यमातून जगातल्या कुठल्याही कोपऱ्यातून, कुठल्याही गावातून, कुठल्याही देशातून एका क्लिकवर तुमची गाव, तुमच्या गावाचे ॲक्टिव्हिटीज, तुमच्या गावातलं सौंदर्य, तुमच्या गावाचं पर्यटन आणि जसं सरांनी सांगितलं होतं मध्ये मला की या गावातले असणारे स्थानिक उद्योग किंवा स्थानिक वस्तू या जगाच्या कानाकोपऱ्यात पोचायला याच्यामुळे मदत होणार आहे. तर ही जी वेबसाईट आपण बनवली त्याचे मुख्य दोन भाग आहेत. एक जो आहे तो प्रशासनाचा भाग आहे, ग्रामपंचायतीचे कार्य, ग्रामपंचायतीच्या योजना, ग्रामपंचायतीचे एकंदरीत प्रशासन याची माहिती आपण याच्यातून देणार आहोत. त्याशिवाय दुसरा जो मुख्य भाग आहे तो आहे या ग्रामपंचायतीचा कार्यक्षेत्रात येणाऱ्या सडुरे शिराळे गावाच्या पर्यटनाचा. तर सुरुवातीला आपण याचं एक होम पेज बनवलेलं आहे. तर या होम पेजच्या माध्यमातून आपण थोडक्यात गावाविषयी माहिती दिलेली आहे. इथं आपलं ग्रामपंचायतीची स्थापना कधी झाली, ग्रामपंचायतीचा उद्देश काय आहे, त्यानंतर याच्या माध्यमातून आपण इथं वर्णन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुढे जे आहे तर हे असे टॅब आपण इथं निर्माण केलेले आहेत. यामध्ये पहिला जो टॅब आपल्याला इथं दिसतो तो सडुरे शिराळे विकास प्रकल्प. जे विकास प्रकल्प ज्या सुविधा तुम्ही लोकांना देणार आहात त्याचं वर्णन, त्याचं जे माहिती आहे ती या पहिल्या टॅबमध्ये आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर आपण ज्या काही घोषणा करणार आहात, उदाहरणार्थ गावामध्ये कुठलं शिबिर भरवलं असेल, आरोग्य शिबिर असेल किंवा इतर शालेय उपक्रम असतील किंवा स्थानिक उपक्रम असतील जे राबवले जाणार आहेत, त्याची सुद्धा माहिती तुम्हाला या टॅबच्या माध्यमातून गावातल्या लोकांना आणि पर्यायाने जगाला देण्याची संधी तुम्हाला इथं निर्माण झालेली आहे. त्यानंतर स्थानिक जे उपक्रम आहेत, स्वच्छता मोहीम असेल, वृक्षारोपण असेल, ग्राम सभा किंवा जनजागृती कार्यक्रम असेल, त्याची सुद्धा माहिती आपल्याला या वेबसाईटच्या साहाय्याने आपण देऊ शकणार आहोत.
यावेळी उपसरपंच नवलराज काळे यांनी पर्यटन दिनाच्या निमित्ताने ग्रुप ग्रामपंचायत सडुरे शिराळीची संपूर्ण माहिती जागतिक पातळीवर प्रसिद्ध झाली आहे.
यामुळे गावातील पर्यटनाला चालना मिळून पर्यटनातून रोजगार निर्मिती करण्याचा माझा मानस पूर्ण होतोय, अशा शब्दांत आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी वैभववाडी तहसीलदार सूर्यकांत पाटील, गटविकास अधिकारी रामचंद्र जंगले, कृषी विस्तार अधिकारी प्रकाश आडुळकर, गावचे सरपंच दीपक चव्हाण, उपसरपंच नवलराज काळे, माजी सरपंच विजय रावराणे, ग्रामपंचायत अधिकारी Prashant Jadhav, website creators Shri Kazi, Shirale Bhajpa booth अध्यक्ष विजय पाटील, सडुरे भाजपा बूथ अध्यक्ष प्रकाश रावराणे, ग्रामपंचायत सदस्य विलास जंगम, विशाखा काळे, रोशनी बाने व इतर मान्यवर तसेच सडुरे शिराळे पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.